नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 17 जूनच्या रिव्ह्यूमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. तर आता Arjun च्या ऑफिसमध्ये काही गुंड आलेले असतात आणि ते त्याच्या ऑफिसची तोडफोड करत असतात. तर हे करत असताना Arjun चैतन्य त्यांना प्रतिरोध करत असतो, विरोध करत असतो, परंतु ते काय ऐकत नसतात. अशावेळी एक गुंड चप्पल घेतो आणि तो चप्पल घेऊन तो चप्पल Arjun ला मारत असतो आणि तो मारायला जातो तेवढ्यात तिथे Sayali येते आणि ते कॅच घेते. आता Sayali जामच चिडलेली असते, रागातच म्हणत असते, एक पाऊल जरी कोण पुढं आलं ना तर गाठ माझ्याशी आहे, तुम्हाला काय वाटलं? असा हिंसाचार केला म्हणजे तुमची बाजू खरी ठरेल का? मुळात एका प्रतिष्ठित वकिलाच्या ऑफिसमध्ये त्यांच्या परमिशनशिवाय येण्याची हिंमतच कशी झाली? कोणी अधिकार दिला तुम्हाला इथे तोडफोड करण्यासाठी? तर त्यातला एक गुंड म्हणतो, आम्ही इथे न्याय करण्यासाठी आलो आहे. तेवढ्यात लगेच Sayali उत्तर देते, न्याय निवाडे करणारे तुम्ही कोण? कोर्ट की पोलीस आहात? आणि मुळात न्याय काय असतो हे माहिती आहे का तुम्हाला? ऑफिसमध्ये महिला आहेत, स्टाफ आहे, त्यांच्यावरती हात उचलून तुम्ही त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांच्यावर चपला फेकल्या आणि या सगळ्याचा व्हिडिओ काढला आहे मी. हा व्हिडिओ जर पोलिसांना नेऊन दाखवला ना तर मग तुम्हाला कळेल की न्याय काय असतो ते. तर तेवढ्यात ते गुंड म्हणतात, नाही नाही नाही, पोलिसांचं लफडं नाही पाहिजे, चला निघूया, ह्यांच्याकडे आपण नंतर बघू, असं म्हणून ते सर्वजण निघून जातात. तर आता तो पिऊन म्हणतो की Sayali ताई, बरं झालं तुम्ही वेळेवर आलात ना, तर ह्या माणसाने काय केलं असतं काय माहीत. चैतन्य म्हणतो, Sayali तुझं हे रूप कधी बघितलंच नव्हतं गं आम्ही. Sayali म्हणते, ह्यांना हाच अवतार कळणार होता. तर Sayali Arjun ला म्हणते, मी काय म्हणते, स्टाफला तुम्ही घरी पाठवून द्या ना. आता सर्व स्टाफ Arjun समोर येतो. आल्यानंतर Arjun सर्वांची माफी मागतो, तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये काम करता त्यामुळे तुम्हाला सुद्धा सहन करावं लागेल. त्यातला एक स्टाफ म्हणतो की तुम्ही आणि चैतन्य सरांनी काही केलेलं नाही आहे हे आम्हाला माहीत आहे. Arjun म्हणतो, तुम्ही सगळे आता घरी जा, मी तुम्हाला नंतर अपडेट करतो आणि स्वतःची काळजी घ्या. तर सर्व स्टाफ निघून जातो. तर Sayali म्हणत असते, तुम्ही दोघं जरा केबिनमध्ये बसून आराम करता का? तेवढ्यात ते पिऊन एक नोटीस घेऊन येतात. ते नोटीस ते Arjun आणि चैतन्याला देतात. तर आता Sayali म्हणते, नक्की कसली नोटीस आहे ही? तर लगेच Arjun म्हणतो, आमच्यावर बार काउन्सिल बसवण्यात आला आहे. Arjun म्हणतो, आमच्यावरती इन्क्वायरी होणार आहे, ज्या साक्षीने आमच्यावर जे आरोप केले त्याचं आम्हाला एक्सप्लेनेशन द्यावं लागणार आहे. आमच्या हातून ऑलमोस्ट सगळ्या केसेस निघून गेल्या आहेत. इतक्या वर्षापासून मेहनत करून जे रेप्युटेशन बनवलं होतं एका दिवसात संपून गेलं सगळं. आता ही इन्क्वायरी. लगेच मग सर चैतन्य म्हणतो की साक्षीने केलेले आरोप ती पुराव्याशिवाय सिद्ध करू शकत नाही. खोटे पुरावे तयार करणारे वकील असा आपल्या कपाळावर स्टॅम्प मारलाय त्याने. तर कोणताही नवीन क्लायंट आपल्याकडे येताना 10 वेळा विचार करेल. तर आता Arjun खूप टेन्शनमध्ये असतो, चैतन्यसुद्धा असतो. त्यानंतर ते दोघेही केबिनमध्ये निघून जातात. तर आता पिऊन दादा म्हणतात, Sayali तर हे काय होऊन बसलंय? Arjun सरांसारख्या इमानदार वकिलावरती हा कसला आरोप लागला आहे, आता काय होणार? यावरती Sayali म्हणते, सगळं काही ठीक होणार आहे दादा, तुम्ही फक्त मी सांगते तसं करा. तर लगेच मग पिऊन दादा म्हणतात की काय करू? तेवढ्या तिकडे सुभेदारांच्या घरचा सीन दाखवला आहे. कल्पना म्हणत असते, पूर्णाई जरा जेवून घ्या ना, थोडं तर हवं वरण भात खाऊन घ्या. पूर्णाजी म्हणतात की नको गं, Arjun चा फोन येईपर्यंत ना माझ्या घशाखाली घास उतरणार नाही. अश्विन म्हणतो, पूर्णाजी तुला जेवायला लागेलच, कारण तुझी जेवणा अगोदरची गोळी आहे, त्याच्या आधी तुझ्या पोटात काहीतरी जावं लागेल. विमल म्हणते, पूर्णाजींच्या गोळ्या ना त्यांच्या खोलीत आहे, मी आलेच घेऊन. तर आता विमल गोळ्यांचा बॉक्स घेऊन येते. अश्विन म्हणतो, हे काय, ह्याच्यात तर एकच गोळी आहे. तर पूर्णाजी म्हणतात, हो अरे काल रात्री मी शेवटची गोळी घेतली, माझ्या लक्षातच नाही सांगायचं. अश्विन म्हणतो, काय गं पूर्णाजी, मी तुला किती वेळा सांगितलं तुझ्या गोळ्या संपण्या अगोदर मला सांगत जा, मी आणत जाईल. अश्विन म्हणतो की मी लगेच जाऊन गोळी घेऊन येतो. तर पूर्णाजी म्हणत असतात, राहू दे. अश्विन म्हणतो, नाही पूर्णाजी, ही गोळी मिस करून नाही चालणार, ही महत्त्वाची गोळी आहे, त्यामुळे मी जाऊन घेऊन येतो. असं म्हणून अश्विन जात असतो. कल्पना म्हणते, अश्विन सांभाळून जा आणि लवकर ये. कल्पना म्हणते, घरात काहीच धड होत नाही असं का मला वाटायला लागलं आहे. विमल म्हणते, थोडा धीर धरा ना वहिनी, सगळं ठीक होईल. पूर्णाजी म्हणतात की काय ठीक होणार आहे कुणास ठाऊक, आता ह्या घरात आणखी काही अघटित घडू नये म्हणजे झालं. आई देवी आई सांभाळ ग माझ्या आई, असं म्हणून पूर्णाजी प्रार्थना करत असतात. तर आता Arjun म्हणत असतो, आपल्याला बार काउन्सिलची नोटीस येईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. फर्म सेटअप करण्यासाठी आपण किती मेहनत घेतली आहे, एक एक केस जिंकेपर्यंत आपण लढत राहिलो आणि आज आपल्या हातात काहीच नाही आहे. तर चैतन्य म्हणतो की Sakshi will pay for this, परंतु हा सगळा लॉस आपण भरून कसा काढायचा. तेवढ्या तिकडे अश्विनचा सीन दाखवला. अश्विन गोळ्या आणण्यासाठी बाहेर जात असतो, तेवढ्यात तिथे गुंड लपून बसलेले असतात आणि अश्विनवरती हल्ला करतात. तर अश्विनला काहीच सुचत नाही. अश्विन इकडे तिकडे बघत असतो तर अश्विनच्या डोक्याला मार लागलेला असतो. आता इकडे Arjun म्हणत असतो की आपल्यावर अशी सिच्युएशन आलीच कशी की आपले सगळे क्लायंट निघून गेले आणि आज आपल्या हातात एकही केस नाही आहे. तर आता Sayali आलेली असते आणि Sayali म्हणते, आत येऊ का सर? तर आता Sayali आत येते आणि म्हणते, कोण म्हणतं तुमच्याकडे एकही केस नाही आहे? आणि फाईल पुढं करते आणि म्हणते, ही वात्सल्य आश्रम मर्डर केस, मधुभाऊंची केस अजूनही तुमच्याकडेच आहे आणि माझी खात्री आहे की तुम्ही ही केस नक्की जिंकाल. ही केस जिंकल्यावर तुमची गेलेली लौकिक, तुमची प्रतिष्ठा सर्व लवकरच मिळेल, कारण तुमच्यासारखा हुशार आणि प्रामाणिक वकील दुसरा कोणी बघितला नाहीये. लढाल ना आमची केस, ठरलं तर मग, असं म्हणून हँडशेक करते. Arjun तिला हात मिळवतो. तर आता दोघेही म्हणतात, आता रडायचं नाही लढायचं. तर आता Sayali म्हणते, तुम्ही दोघांनी आता हातपाय घालून अजिबात बसायचं नाही, आपण तिघांनी एकत्र मिळून त्या साक्षीचा सामना करू. तुमचा पूर्ण स्टाफ तुमच्याबरोबर आहे आणि आणखीन अशी काही माणसं असतील ज्यांचा तुमच्यावर विश्वास असेल. तेवढ्यात तिथे रविराज सर येतात तर म्हणतात, माझा तरी नक्कीच आहे. तर आता Arjun म्हणतो, सिनियर तू इथे? तर आता रविराज म्हणतात, साक्षी सिकरेची प्रेस कॉन्फरन्स बघितला, तिचा ड्रामा बघितला, मग तेव्हा लक्षात आलं की तुम्हाला गरज आहे, म्हणूनच तुम्हाला भेटायला इथे आलो आहे. तर आता इकडे साक्षीचा सीन दाखवला आहे. आता साक्षी ॲडव्होकेट पवारांना म्हणत असते की खूप मेहनतीने वातावरण तापवलं आहे, Arjun आणि चैतन्याच्या इमेजची पुरती वाट लावली आहे मी. त्या दोघांनी अण्णांना जेलमध्ये पाठवलं होतं तेव्हा सुद्धा खोटे पुरावे दिले होते, असं वातावरण निर्माण केलं आहे मी. सगळ्या गोष्टींचा फायदा करून घ्यायला हवा ॲडव्होकेट पवार, अण्णांना लवकरात लवकर जेलच्या बाहेर काढायलाच हवं. लगेच त्यावेळी पवार म्हणतात, मी जे काही आरोप केलेत ते कायद्यानं काहीच आधार नाही आहे. लगेच साक्षी म्हणते की कायद्याचा आधार असता तर तुमच्यासोबत अशा नोटाच्या थप्प्या पडल्या नसता ॲडव्होकेट पवार. तेवढ्यात साक्षी पाठीमागून तिची पिस्तूल काढते आणि म्हणते की तुम्हाला जसं डोकं चालवायचं तसं चालवा, आणि माझे अण्णा तर सुटलेच पाहिजेत, बाय हुक नाहीतर बाय क्रुक असं म्हणून त्यांच्यावरती बंदूक रोखते. लगेच पवार म्हणतात, हो सुटतील ना महिपत साहेब सुटतील, काही नाही तर मी त्यांना जामिनावर सोडवेलच, पण तुम्ही जी काय आग लावली ना ती थंड व्हायच्या आत, नाहीतर मी तुम्हाला थंड करेल अशी साक्षी म्हणते. आता पवार म्हणतात की असं काहीच होणार नाही, मी लगेच कामाला लागतो. आता पवार म्हणतात की महिपत साहेब सुटेल याची गुड न्यूज तुम्हाला मिळेलच, परंतु तुमच्यासाठी आता एक गुड न्यूज आहे. तर साक्षी म्हणते कुठली? तुम्ही जे वातावरण तयार केलं आहे त्याचा तुम्हाला खूपच फायदा झाला आहे. ॲडव्होकेट सुभेदार आणि ॲडव्होकेट गडकरीवर बाय काउन्सिल बसली आहे, आता त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. आता साक्षी म्हणते खूपच छान, आता ना बघाच तुम्ही ॲडव्होकेट पवार, काही दिवसांनी ना हे दोन्ही वकील तुमच्या सर्कलमध्ये सुद्धा दिसणार नाहीत, हा शब्द आहे माझा. तर आता पवार म्हणतात येऊ मी. तर आता इकडे Arjun रविराजना म्हणत असतात की साक्षी जे काय बोलली ना ते सिनियर सगळं खोटं होतं. रविराज म्हणतात की मला माहिती नाही का सर्व, चल तुम्ही उभा का बसा, सर्व दोघंही बसा इथे. आता सर्वजण बसतात. तर आता रविराज म्हणत असतात की उशीर का होईना परंतु महिपत शिकरे आणि साक्षी या दोघांना मी ओळखायला लागलो. साक्षी शिकरेने तुम्हा दोघांना बदनाम करण्यासाठी रचलेला हा डाव आहे, आपल्याला हा डाव यशस्वी होऊ द्यायचा नाही, मी आहे तुमच्यासोबत. तर आता Arjun म्हणतो की आमची बाजू खरी आहे हे माहीत असूनही तुझ्याकडून ऐकलं ना की खूप बरं वाटलं, आम्हाला ह्याच विश्वासाची गरज होती senior, thank you so much असं Arjun म्हणत असतो. तर इकडे रविराज म्हणत असतात आपल्या माणसांचं कोणी असा आभार मानतं का? लगेच Sayali म्हणते की तरी पण सर तुम्ही तुमचं एवढं मोठं दुःख विसरून इथे आलात. तर रविराज म्हणतात तूच सांगितलं होतंस ना मला, मी रडत बसलं तर प्रतिमाला आवडणार नाही म्हणून. ही रडत बसण्याची वेळ नाही आहे, महिपत शिकरे आणि साक्षी शिकरेचा सामना करण्याची वेळ आहे. आता चैतन्य म्हणतो तुमचा आधार आम्हाला सर मिळाला ना, खरंच खूप धीर आला आहे. तर रविराज म्हणतात की माझ्या जेन्युअन जीनस ज्युनियरवरती जर खोटे पुरावे सादर करतात असे आरोप केले असतील तर मी माझ्या ज्युनियरच्या पाठीशी उभा राहणारच. तर आता रविराज म्हणतात की तुमच्यावरचे संकट संपलेले नाही आहेत, आत्ता आत्ता सुरुवात झाली, बार काउन्सिलची नोटीस आली असेलच ना. तर रविराज म्हणतात ते हे या प्रकरणाकडे खूप गांभीर्याने बघतायत, त्यामुळे तुमच्यावर कडक कारवाई करण्याची शक्यता आहे. तर आता इकडे रविराज म्हणतात की मी बार काउन्सिलच्या पॅनेलवरती आहे, मी आत्ता तिथून मीटिंगवरूनच येत आहे. काउन्सिलचं असं म्हणणं आहे की तुमच्या दोघांची सनद रद्द करावी. Arjun म्हणतो काय? तर लगेच Sayali म्हणते की परंतु यांच्याविरुद्ध कोणतेही पुरावे नाही आहेत. रविराज म्हणतात हे बोलूनच मी त्यांना सध्या रोखलं आहे, साक्षी खोटं बोलत होती हे तुम्हाला काउन्सिलसमोर सिद्ध करावं लागेल, तुम्हाला तुमची बाजू मांडावी लागेल. लगेच चैतन्य म्हणतो परंतु ते आमची बाजू ऐकून घेतील. रविराज म्हणतात की हो मी त्यांच्याशी बोलले, तुमचे रेकॉर्ड तुमचे रेप्युटेशन विचारात घ्या म्हणून, त्यामुळे ते तुमची बाजू ऐकून घ्यायला तयार झाले आहेत. तुम्हाला 2-3 दिवसात बार काउन्सिलसमोर ॲपियर व्हावं लागेल. आता Arjun म्हणतो सिनियर तू मदत करशील ना? तर आता इकडे रविराज म्हणतात अर्थातच, खोट्याची लाळ जितकी पटकन येते ना तितकी पटकन विरघळूनही जाते, तोपर्यंत आपल्या पायाखालची वाळू निष्ठू द्यायची नाही. Sayali म्हणते तुमच्या येण्याने आम्हा तिघांनाही खूप धीर आला आहे, तर तुमच्या मदतीने ना आपण साक्षी शिकरेला ना नक्की धडा शिकवायचाच असं म्हणून सर्वजण हात मिळवतात. आता अस्मिता इकडे अश्विनला पट्टी बांधत असते. तर लगेच अश्विन म्हणतात जरा घट्ट बांध गं, दुखेल तुला म्हणून असं अस्मिता म्हणत असते.
आता कल्पना विचारते, काय रे अश्विनी, कुणी केलं तुला? अस्मिता म्हणते, ते शेजारच्या वस्तीतली टारगत पोरं आहेत ना, त्यांनीच केलं असेल, त्यांच्यापैकीच कोणीतरी दगड मारला असेल. मी एक काम करते, त्यांच्या आईवडिलांना जाऊन विचारते, असं अस्मिता म्हणत असते. आता पूर्णाजी म्हणते, जरा थांब गं बाई, आपल्याला काय झालं ते माहिती नाही, त्यांच्या घरात जाऊन तू आरडाओरड करणार आहेस का? तेवढ्यात तिथे Sayali, Arjun आणि चैतन्य येतात. तर आता Sayali म्हणते, काय झालं अश्विन भाऊजी? Arjun सुद्धा विचारतो, काय झालं? तेवढ्यात अश्विन उत्तर देतो की मी मगाशी ना बाहेर जाणार होतो. तर आता अश्विन म्हणतो, मी गाडीवर बसलो तर कुठून तर दगड आला आणि मला लागला. आता Arjun विचारतो, दगड मारताना तुला कोणी दिसलं का? अश्विन म्हणतो, नाही रे, तिकडे कोणी नव्हतं, मला लागल्यावर एकदम काही सुचतही नव्हतं की काय झालं ते. तर अश्विन म्हणतो, ते जाऊ दे, परंतु ऑफिसमध्ये काय झालं? पूर्णाजी विचारते, सगळं ठीक आहे ना तिकडे? तर यावरती Arjun, चैतन्य Sayali ला काय उत्तर द्यावं हेच कळत नाही. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब.